विशेष बातम्या आणि विशेष मुलाखतीकरिता महाराष्ट्रामध्ये लोकप्रिय असलेल्या News 1 Maharashtra चॅनलवर पहा आजची ही एक विशेष बातमी.
भौगोलिक परिस्थितीचा विचार केला तर केज तालुका हा अत्यंत सोयीचा आहे. केज शहरामध्ये तर दोन राष्ट्रीय महामार्गांचा चौक आहे. तसेच या तालुक्यातील माणसं देखील शांतताप्रिय आहेत. मग तरीही या ठिकाणी तहसीलदार म्हणून कोणी का पदभार स्वीकारत नाही असा सवाल उपस्थित होत आहे. अविनाश कांबळे यांनी त्यांच्या कार्यकाळात तहसीलदार म्हणून अत्यंत उत्कृष्ट व उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे. अत्यंत शांतताप्रिय अधिकारी म्हणून त्यांची या तालुक्याला ओळख आहे. त्यांच्या बदलीनंतर आलेले तहसीलदार संजय वारकड हे देखील कर्तव्यदक्ष व शिस्तप्रिय अधिकारी म्हणून लोकांनी पाहिले. सामान्य लोकांसाठीही त्यांनी आपला अधिकाधिक वेळ दिला. यामुळे 5 महिन्याच्या कार्यकाळातही ते चांगलेच फेमस झाले होते. निवडणुकीमुळे शासनाने काही बदल्या केल्या, त्यामध्ये संजय वारकड यांची बदली झाली व वैशाली डंबरे यांची नियुक्ती केजला करण्यात आली. परंतु डंबरे मॅडम रुजू झाल्या नाहीत, म्हणून 5 दिवसांच्या प्रतीक्षेनंतर शासनाने लातूर येथील स्वप्नील पवार यांची नियुक्ती केजचे तहसीलदार म्हणून केली, पण तेही रुजू झाले नाहीत. म्हणून मग आता DG Mendke यांची नियुक्ती केजला झालेली आहे. परंतु 2 दिवस झाले तरी हे मेंढके साहेब देखील या ठिकाणी आलेले नाहीत. यामुळे ही प्रतीक्षा संपणार कधी? ही खुर्ची आणखी किती दिवस अशी रिकामीच राहणार अशी चर्चा होत आहे. सध्या निवडणूक वातावरण आहे, राजकीय गरमागरमी आहे, परंतु तरीही या खुर्चीची प्रतीक्षा संपलेली नाही. जवळपास महिना झाला तरी कोणी तहसीलदार म्हणून या ठिकाणी रुजू झालेले नसले तरी या ठिकाणी प्रभारी तहसीलदार म्हणून सचिन देशपांडे हे सुव्यवस्थितपणे प्रशासकीय कारभार करत आहेत. केजची तहसीलदारांची खुर्ची रिकामी असली तरी निवडणूक व प्रशासकीय कामकाज व्यवस्थितपणे चालू असल्याने प्रभारी तहसीलदार सचिन देशपांडे यांच्या कामाचे कौतुकही होत आहे.
News 1 Maharashtra चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. News 1 Maharashtra.